नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपल्या भागात गलाई बांधव नसते तर अशी नुसती कल्पना जरी केली तर अंगावर अक्षरशः काटा येतो. आपल्या भागातील प्रत्येक गावातील विकासामध्ये गलाई बांधवांचा मोठा वाटा आहे. सहकार, बँका, पतसंस्था, कारखाने याबरोबर सोने चांदी व्यवसायामध्येही गलाई बांधव पुढे असतात. नुकताच याचा प्रत्यय आला. बलवडी गावची यात्रा व कुस्ती मैदान राज्यात व देशात प्रसिद्ध आहे. सबंध देशभरातील नामवंत मल्ल या यात्रेसाठी कुस्ती मैदानासाठी येत असतात. या यात्रेसाठी प्रचंड गर्दीही होत असते. बलवडी गावचे कैलासवासी सुभाषाबा आकाराम गायकवाड व कैलासवासी विशाल राजाराम गायकवाड यांच्या स्मरणार्थ गावात काहीतरी करायचे या भावनेने बलवडी येथील यात्रेसाठी मोफत बससेवा ठेवून गायकवाड परिवाराने एक नवा आदर्श घालून दिला. विट्यातून व Khanapur आतून दिवसभर मोफत बससेवा ठेवल्याने अनेक यात्रेकरूंनी याचा लाभ घेतला. विशाखापट्टणम येथे व्यवसायानिमित्त असणाऱ्या माननीय गोरक्षेठ गायकवाड यांनीही मोफत बससेवेची परंपरा यापुढे कायम ठेवणार असल्याचे सांगितल्याने त्यांच्या या कामाचे कौतुक होत आहे. बलवडी गावातील अनेक गला व्यावसायिक आता भवानी यात्रेसाठी काहीतरी करायचे यासाठी तयार असल्याचे समजते. त्यामुळे बलवडी गावच्या यात्रेनिमित्त मोफत बससेवेची चर्चा मात्र सगळीकडे होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
डोक्यात होतं, कारण माझे वडील सुभाषाबा गायकवाड, कारण त्यांचं भवानी देवीसाठी आणि गावासाठी आणि घाटमात्यासाठी खूप योगदान होतं. पण मला असं वाटत होतं की काहीतरी त्यांच्या नावासाठी काहीतरी करावं. आणि माझा भाऊ एक विशाल गायकवाड म्हणून होता, तो चुलत भाऊ, तोही त्याच्या स्मरणार्थ काहीतरी करायचं डोक्यात होतं. तर मी असं एस टी डेपो मॅनेजरना एक विनंती करतो की सालाबादप्रमाणे माझी जोपर्यंत कपॅसिटी आहे तोपर्यंत मी एस टी ही माझ्या ह्यानं मी चालवत राहणार. ज्या दिवशी मला समजा वाटेल बाबा माझ्या आता मी नाही चालवू शकत, त्यावेळेला तुम्ही दुसऱ्या कोणाला चान्स दिला तरी चालेल, एवढी माझी विनंती आहे. मी गोरखनाथ गायकवाड, माझ्या वडिलांच्या सुभाष आबांच्या आणि विशाल गायकवाड यांच्या स्मरणार्थ एक काहीतरी करायचं नवीन एक डोक्यात होतं, त्यामुळं मी हा उपक्रम मला माळेसाहेबांनी सुचवला, तो उपक्रम मी चालू ठेवला. त्याबद्दल सर्वांनी त्याचा फायदा घ्यावा.
सर्वांना नमस्कार. मी जयश्री स्वप्नील मंडले, Khanapur ची नगराध्यक्षा. आज गोरख शेट्टी यांनी भवा खास भवानी देवी यात्रेनिमित्त दिवसभर मोफत एस टी सेवा केली आहे. तर याचा सर्व भाविकांनी अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.
एक प्रवास कोण आहे?
गणेश पाखरे, बलवडी. गणेश किसन पाखरे, बलवडी. गोरखनाथ गायकवाड हे माझे खास जोडदार आहेत. यांनी या भवानी यात्रेसाठी मोफत एस टी केल्याबद्दल आणि प्रवाशांच्यासाठी अभिन प्रवाशांची सोय केल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. त्यांना हे आयुष्य दीर्घायुष्य जावं हेच माझी आई भवानी मातेला विनंती आहे.
अर्जुन मागे.
सभा सभा ऐका. नमस्ते, मी वाहतूक निरीक्षक विनायक माळी बोलतोय, Vita आगार. आज बलवडी यात्रेनिमित्त गोरखशेठ गायकवाड अ, या- यांनी आपल्या सर्व प्रवाशांच्या करता आज मोफत अ, प्रवास सेवा ठेवलेली आहे बलवडी यात्रेकरता, सर्व महिलांच्या करता, पुरुषांच्या करता. अ, पहिल्या आम्ही जवळपास दोन वर्ष झाला आम्ही हा विचार करतोय, पण गोरखशेठ मागल्या आठवड्यात म्हणले की आपण असा नियोजन करूया. तर आज दिवसभर सर्व प्रवाशांना गोरख गायकवाड यांच्याकडून अ, सुभाषाबा गायकवाड आणि विशाल गायकवाड यांच्या स्मरणार्थ त्यांनी ही तुमच्याकरता बस सेवा मोफत ठेवली आहे. मला वाटते हे पहिलं वर्ष असेल, इथून पुढं बलवडी यात्रेत मला वाटते पैसे तुम्हाला द्यायला लागणार नाहीत. आपण दिवसभर अशीच सेवा ठेवणार आहे. सगळ्यांनी त्यांच्याकरता एक वेळा जोरदार टाळ्या वाजवायच्या. आणि एस टी महामंडळाचा तुमचा आभार आहे. अशा चांगल्या उपक्रमात अ, तुम्ही अ, इथं आला आणि विशेष करून अ, आमचे डॉक्टर यांचं तर खरोखर विशेष आभार, कारण तुम्ही आम- आम्हाला सगळ्यांना त्या भागालाच पूर्ण प्रेरणादायी आहात आणि तुम्ही आमच्या छोट्याशा का होईना पण कार्यक्रमाला आवर्जून येता, त्यामुळे तुमचं एक वेळा आवर्जून कौतुक करावं वाटतं. असं तुम्ही प्रत्येक कार्यक्रमाला आम्हाला सपोर्ट करावा हीच विनंती.